तर मित्रांनो, लाईव्हमध्ये सर्वांचं आपण सर्व जेवण झाले का? आज पाऊस उघडला आहे. थोडा मारूया गप्पा, म्हणजेच साडेदहा वाजेपर्यंत. आज मी पहिल्यांदाच दोन्ही ठिकाणी पण लाईव्ह आहे. Ujjwala waghmare all rounder. तर मला असं वाटते की हे नाव ना हे झालं पाहिजे, म्हणजेच <clears throat> छोटं नाव झालं पाहिजे असं मला वाटते. माझं आज जेवण नाही झालं तर मी लाईव्ह संपल्याच्या नंतर जेवण करणार आहे. लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे सर्वांचं. Thank you so much. कोण कोण आहे लाईव्ह? <coughs> सॉरी. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज प्लीज. कौन है लाइव? लाइक लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो प्लीज. नाइक स्वागत है. हाय बोला. हिंदी या मराठी? अमजद बोला. नमस्ते नमस्ते. लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. नाईक, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुठून आहात आपण? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. <clears throat> Naik, आप कहाँ से हो? मराठी समझती है क्या आपको? तो प्लीज़ मेरे लाइव को लाइक करो प्लीज़, तो चैनल को सब्सक्राइब करो प्लीज़. <clears throat> Namaste Mushtaq Shaikh. <laughs> नमस्ते नाईक. नमस्ते सबको. लाइव में स्वागत है सबका. कैसे हैं आप सब? <coughs> सॉरी, आज थंड पिल्यामुळं घसा थोडा हे होत आहे माझा. तर प्लीज लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कोण कोण आहे लाईव्ह?
साइप लाइव को लाइक करो प्लीज. नाइक. सब अ, हिंदी वाले लग रहे हैं. <laughs> कहाँ से आप हमें देख रहे हैं? जाधव दादा. <clears throat> आता नागपूरवरून नांदेडला आले आहे. कोण? <laughs> अ, जाधव दादा, तुम्ही आत्ता कुणाच्या तरी चॅनलला लाईव्ह बघितलं मी आपल्याला, तर अ, त्यांना मी लाईक केलं त्यांच्या लाईव्हला, तर त्या ताई बोलतच नव्हत्या मला. संजय शिंदे, उज्ज्वला वहिनी नमस्कार, उज्ज्वला ताई नमस्कार असं बोला. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईक डन करा प्लीज. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझं ह्या टायमाला माहिती आहे दादाला, माझ्या मोबाईलला चक्र आहेत. <laughs> तर प्लीज लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> आज <clears throat> आज अं, थोडंसं अ, फिरायला गेली होती. म्हणजेच अ, जे लोक मला म्हणतात मला भेटा अ, भेटा म्हणून असेच अ, माझ्या ओळखीच्या मैत्रिणी, तर अ, स्प्राईट पिलं तर थंडीनं तर माझा घसा <clears throat> अ, बोलायला आणि त्रास होते मला. तर नाईक दादा, आपण कुठून आहात? नाईक दादा, आप कहाँ से हो? आप हिंदी हो या मराठी बोलिए. आप मेरे लाइव को लाइक कीजिए, मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए प्लीज़. आप पहली बार मेरे चैनल को आए तो. जाधव दादा, कोणत्या लाईव्हवरती आपण को मी त्या ताईंचं मला नाव आता नाही घेत लाईव्हवरती मी, पण त्यांना मी कमेंट केले चार पाच, तरी पण त्या काही रिप्लायच देत नव्हत्या. मग मी वापस आले तिथून, म्हटलं जाऊ दे. पण मला तुम्ही दिसलात तिथे. अ, मी तुम्हाला बोलणार होती, पण नंतर तुम्ही पण गायब झाला. म्हटलं मग अ, जाऊ दे आता, निघून आले मग मी. प्लीज लाईव्ह को लाईक करो, चॅनल को सबस्क्राईब करो प्लीज. अ, अ, दादा, मी अ, अ, दोन्ही ठिकाणी लाईव्ह आहे. अ, उज्ज्वला क्रांती आणि उज्ज्वला क्रांतीवर पण मी लाईव्ह आहे. अ, तर कधी पण माझ्या मोबाईलला चकरा येऊ शकतात, तर त्यासाठी लाईक करा प्लीज लाईव्हला आणि <laughs> चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> साईब, कहाँ से हो आप? कमेंट कमेंट करिए ना प्लीज. तर अ, असं झालं जाधव दादा. तर मग अ, म्हटलं मी जाऊ दे, मी आली वापस.
अ, काही काही लोक असेच करतात. कमेंट केलं तर अ, त्याचा रिप्लायच नाही देत, माहीत नाही काय ते. पण कदाचित माझ्यामुळं पण असं होऊ शकते म्हणा. तर अ, अ, कसं असते, कधी कधी वाचण्यात येत नाही. तर मला तरी चष्मा आहे, मला बिना चष्म्याचं तर बिना चश्मे को कुछ दिखता नहीं, तो इसलिए तो चश्मा लगाना पड़ता है. लेकिन उसने मेरा कमेंट जानबूझ के नहीं पढ़ा, ऐसा लगता है एक नहीं पढ़ेगी तो चार पांच कमेंट करके भी नहीं पढ़ा तो उसका मतलब क्या है? तो चलो ठीक है भाई, कोई बात नहीं. <clears throat> Naik, तर प्लीज मला जे बघत आहेत तर वर बसलेले त्यांना प्लीज लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. साडे दहा वाजेपर्यंत लाईव्ह आहे, नंतर लाईव्ह बंद करणार आहे मी. तर प्लीज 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 लाईव्हला लाईक करा माझ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा, व्यवस्थित कमेंट करा. Like done. Shinde दादा, जेवण झालंय का आपलं? संजय दादा, जेवण झालं का आपलं? बोला. Please like done. लोग मराठी चैनल को लाइक नहीं करते क्या? हिंदी वाले लोगों को सिर्फ इंटरटेनमेंट, इंटरटेनमेंट और इंटरटेनमेंट चाहिए. जो हिंदी वाले भाई बहन हैं वो लाइक नहीं करते का मराठी चैनल को? बोलिए. Like done please. आता माझ्या मोबाईलची चार्जिंग जाणार आहे, लाईक केले म्हणून लवकर. <laughs> हो का? नातवांना देता वाटे मोबाईल खेळायला, मग जाणारच ना. Ujjwala Kranti Praveen Rawat, thank you so much आपण माझ्या लाईव्हला जोडल्याबद्दल. Thank you. Rawat, आप मराठी समझ सकते हैं क्या? तो प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. लाइव को लाइक कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए please. Thank you so much, आप हमारे लाइव में जुड़े तो आप सबकी आभारी हूँ मैं. <clears throat> तो <clears throat> सर्वांचे जेवण झाले का? अ, सबका खाना हो गया क्या, कि अभी बाकी है? बाहर है या घर घर आए है? थोडी हिंदी आणि थोडी मराठी बोलते, प्लीज समजून जा. ओके. आणि लाईव्हला लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> अ, जाधव दादा, जेवण झालंय का आपलं?